रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत चालत असलेली आमची बारामती प्रासादिक दिंडी, दिंडी क्रमांक 137. गेल्या 2 दिवसापासून आम्ही तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत चालत आहोत. एकंदरीत या वारीत चालण्याचा आनंद, या वारीत चालण्याचं समाधान काही आगळं आणि वेगळे. या समाधानाचा जर विचार केला तर हे समाधानात आम्ही तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, कारण खूप आगळं वेगळं समाधान असं आहे की जगद्गुरु तुकोबाराय सांगतात या वारी चालत असताना, आंधळ्याशी डोळे पांगळ्याशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. आता या दिंडीत चालत असताना कितीतरी महिला वर्ग आहेत, कितीतरी पुरुष वर्ग असेल की ज्यांनी वयाची 70 ओलांडलेली आहे, पण तरी सुद्धा तरुणाला लाजवेल अशा त्या जोशात, तरुणाला लाजवेल अशा उत्साहात या ठिकाणी चालत आहेत. त्याच्यापैकीच आमच्या या दळवी आजी, वयाची 80-85 वर्ष त्यांची झालेली आहेत, त्या अतिशय जोशात अतिशय उत्साहात त्या चालतात. बरं, एकंदरीत आपण जर विचार केला तर या वारीत चालत असताना कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही. ऊन, वारा, पाऊस या सर्वांचा सामना करत, या सर्वांना छेदत भेदत आपण ही वारी पार करतो. अतिशय आनंद या वारीमध्ये आहे. एकंदरीत आपल्याला या वारीतून कोणाकोणाचा काय अनुभव आहे, कोणाकोणाचा काय, प्रत्येकाला जो अनुभव आलाय त्याच्यापैकी एक दोन जणांना आपण त्यातला अनुभव विचारू. त्यापैकी जे आजी आहेत सर्वात वयस्कर आपल्यात, त्यांना त्यांचा अनुभव विचारू. या वारीत चालत असताना तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय ते आजी थोडक्यात सांगा.
रामकृष्ण हरी. वारीत आल्यापासून मला खूप आनंद होतो, घरची आठवणच येत नाही. आणि वारीत यायचं कारण म्हणजे आपल्याला सुख, समाधान, शांती लाभते, आपल्याला आनंद मिळतो. आपल्या आयुष्याचं आपण उन्हात तानात पावसात सगळ्यात संसार करत आयुष्यभर असतो. मग एक महिना बरोबर देवासाठी काढला तर किती आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी या वारीत अवश्य येणं सर्वांना सुखकर आहे असं मी सांगेन.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
कोण बोलतोय अजून? जवळ जा.
असा आनंद स्वर्गात सुद्धा मिळणार नाही, असा आनंद आता चालू आम्हाला मिळतोय आणि हा आयुष्यभर पुरेल, टिकेल आणि वर्षभर देणारी एनर्जी ह्या आम्हाला वारी सोहळ्यातून भेटतोय. एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करू शकते.
हरी. वारीमध्ये आल्यानंतर सर्व लहान थोर या आजींचे तर अनुभव सांगितलेलाच आहे की ते गेले किती वर्ष तुम्ही करताय?
2च वर्ष आले, पण तरी सुद्धा या वयाने एवढं हा 85 झालं तरी ते आनंदाने आमच्या बरोबर न थकता पूर्ण निघाल्यापासून चालत आहेत. तसेच या वारीमध्ये सर्व काय एवढा आनंद आहे की घरच्या आठवण तर नाहीच नाही, पण आलेल्या सर्व लोकांची व्यवस्था आणि सर्व वारकऱ्यांचे हे दिंडी बारामती प्रसादिक दिंडी व्यवस्था करते, त्याप्रमाणे सर्व आनंदात आहेत.
रामकृष्ण हरी. बारामती प्रासादिक दिंडीत आम्ही चालतो. गेले कित्येक वर्ष आम्ही चालतोय, पण बारामती प्रासादिक दिंडीमध्ये इतकी सुंदर सोय आहे आणि लहान थोर एकत्र येऊन आम्ही सर्वजण आनंद लुटून घेतो आणि वारीतले अनुभव भरपूर आम्हाला आलेत. आनंदाची वारी होती. रामकृष्ण हरी.
रे ज्या वेळेस आम्ही वारीत चालतो त्यावेळेस स्वर्गामध्ये सुद्धा हा आनंद आम्हाला साजरा करू शकत नाही. हा आनंद आम्ही या वारीत साजरा करतो. ज्यावेळेस आम्हाला देव म्हणजे काय आणि भक्ती म्हणजे काय हे कळलं ना, त्यावेळेस आमच्या जीवनाचं सोनं झालं हे आम्ही समजतो. रामकृष्ण हरी.
बोला.
किती वर्षापासून वारी करतात? रामकृष्ण हरी.
माझी वारी 55 वर्ष चालू झाली, चालू केलेली आहे. आणि या दिंडीची स्थापना साधारण 24 वर्ष होऊन 24 वर्ष चालू आहे. गोळ्या मिळाल्या आम्ही सगळ्या एकामेका साथीने चालतो आणि शेळके महाराज आम्हाला भरपूर साथ आहे.
रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, आज के आनंद की.